या आजकाल दिनना जनरेशनना पोरेसनी आमना लौकीवालासना मजाक उडे टाकेले, माहिती शे तुमले? 7 दिन पाहिन मी फ्रीजमा पडेले, पण मनाकडे कोणीच दखत नाही. लौकी, तुन तरी बरं शे, तुले एक आठवडामा कोफ्ता करीसन तरी खाता येतस. जरासा मनावाला विचार कारला ना. माले तर कोणी आजारी पडस तय मला त्या कोपरामाईन काढतस आणि मग मला याद करतस. तर मन करिअर कोठे होई सांग माले. तुन तरी बरं आहे, तुले चव तेलमा तई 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 चव देतस लोके, पण माले आजारपणमा ज्यूस करी करी नाक दाबीसन तोंडमा वत्तस त्या, तोय माले कसं वाटस होई, त्यामुळेच मी कडू हुई जायले सगळ्या संगे. तुमले दोन्हीचं तरी नाव शे, तुमनं दोन्हीचं तरी ठीक शे. मना दखा, मना नाव सुद्धा फिक्स नाहीये. मला न्यारा न्यारा नावे बोलावतस, कोठे काय ते कोठे काय, मी काय करा ना? या सगळं तुमले एक सांगस मी, भले मी कडू ये, पण आजारपणमा त्यासले बटासे मी आटस, कडू औषधच उपचार करस, फायदानमा ठेवजात. लगन सराईमा बठ्ठा गोड ठेवतीन, बठ्ठ्या भाज्या ठेवतीन, पनीर वती वती ठेवतीन, पण आपले तटी मधमा बी असा उमरा सुद्धा बनवला जातात नाही त्या लोके आपले. असं बाहेर काढी फेकी दिले आपले त्या लोकेसनी, माहिती तुमले? आपले का बा मान नाही सांगा माले, का बा मान नाही आपले? बठ्ठासले मान आहे. त्या पहिले त्याले बाहेर काढायला पाहिजे, तेना शिवाय आपले मान यावं नाही. आता समाजना बाहेर आपले फेकी देईल त्यासनी. तुमनं सगळ्यासनं तरी ठीक शे, पण मना बी काय नाव शे का? गोल भेंडे. तुमले माहित शे, तुमले नावे तरी चांगलं येतस, पण माले नाव सुद्धा चांगलं नाही ना, माले चव चांगली नाही. मन नाव बी काय शे? गोल भेंडे. काय गोल भेंडे ठेवई? मनी काय चूक आहे सांगा तुम्ही माले फक्त. जवळ शाळामाईन पोर येतस, आई काय भाजी करे? आई सांगस भाऊ गोल भेंडे. पोरे काय सांगतस होतीन बरं सांगा? गोल भेंडे नको देऊ, चटणी पोळी दे, पण गोल भेंडे नको देऊ माले. असा लोके हसतस मनावर. सांगा तुम्ही, मी काय करू? मला न्याय तरी दी द्या तुम्ही. माझं ऐका, आपण आपल्यामध्ये भांडण नाही करायची. हे सगळ्यांची जड कोण आहे? तो आलू. जोपर्यंत तो बटाटा आहे तोपर्यंत आपले मान भेटाव नाही. पहिले काय करणं पडी? पहिले आपले सगळ्यासनी एकजूट करणी पडी. कारलं, लौकी, दुधी भोपळा, आणि अहो तिंडा तू बी चाल रे आपला मा, तू नको येळा होऊ आता. आता हाव बटाटाले आपण असं मुळी सकत उपळूत आणि फेकूत. तो प्रत्येक भाजीमध्ये त्याला घालतस. वांगासमा म्हणे जाय, कोबीमा म्हणे मी जाय, वाटाणा म्हणे मी जाय, आणि आपले बटासमा बाहेर काढतस. म्हणजे या आलूले पहिले या बटाटाले असा उपटाना आणि फेकाना. हां, त्याशिवाय आपले मान्य बेटा. सगळ्या भाज्यासमा कोण राज करस मी सांगा बरं? तो शाव बटाटा. बठ्ठासमा त्याले घुसणंच रास, पुढे पुढे चोंबडाक्या करणार दिसत्याले. बठ्ठ्या भाजीसमा तो जासस, मटन सुद्धा सोयली नाही, चिकन सुद्धा सोयली नाही, तटे सुद्धा त्याले घुसणार रास. आणि आम्ही कोणताही तर पाप करे होता रे भो, आम्ही घुसू देत नाही. तू कोठे असते? हा, कोठेच नाही ना आमले जागा. लगन म्हणजे आमले काहीच ना कट्टा केले ना, कोठेच आमले जागा ठेवले. आम्ही करा ना काय? अहो आलूले फक्त एकच भाजी त्याला एक मात देऊ शकस, ती भाजी कोणती होई ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा चॅनल.